मित्रांनो नमस्कार, आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार चोवीस संदर्भातला. हो मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाने एक परिपत्रक जाहीर केलं आहे आणि जे विद्यार्थ्यांनी आतुरतेने वाट बघत आहेत की नागपूर विद्यापीठाची P H D entrance test कधी होणार आहे, होणार आहे की नाही होणार, हे सुद्धा विद्यार्थ्यांच्या मनात कन्फ्युजन होतं. पण फायनली विद्यापीठाने परिपत्रक जाहीर केलं आणि लवकरच याची कार्यवाही जी आहे ती पूर्ण केली जाणार आहे आणि पेट परीक्षेचं आयोजन देखील केलं जाणार आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये ऑनलाईन पद्धतीने पेट परीक्षेचं आयोजन विद्यापीठाने केलं होतं. त्या डेट्स आपण एकदा बघून घेऊयात आणि पुढे याच्यावर आपण चर्चा करूयात. तर बघा, आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक विद्यापीठाने जाहीर केलं. दोन हजार तेवीस चोवीसची जी पेट परीक्षा आहे त्याचं आयोजन विद्यापीठाने केलं होतं. दहा सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन जे आहे ते विद्यापीठाने मागवले. त्याच्यानंतर अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ॲक्सेप्टेड किंवा इलिजिबल, not eligible आणि रिजेक्टेड विद्यार्थ्यांची लिस्ट त्यांनी पब्लिश केली. त्याच्यानंतर एकवीस आणि बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांनी काय केलं, पेट परीक्षा जी आहे त्याचं आयोजन केलं होतं. त्याच्यानंतर क्वालिफाय झालेल्या विद्यार्थ्यांची त्यांनी काय केली, कोर्स वर्क जो आहे तो त्यांनी कंडक्ट केला. आता दोन हजार तेवीसची जी प्रोसेस आहे ती डिसेंबर एंडिंगपर्यंत पूर्ण झाली, परंतु ॲडमिशन प्रोसेस जी आहे, ॲडमिशन प्रोसेस ही ॲक्च्युअल चोवीसमध्ये सुरू झाली होती. मित्रांनो, जी ॲडव्हर्टाईज दोन हजार तेवीसमध्ये आली होती त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की दोन हजार तेवीस चोवीस अशी ती ॲडव्हर्टाईज होती. आत्ताची जी ॲडव्हर्टाईज येणार आहे दोन हजार चोवीससाठी नाही आहे, तर दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीसाठी त्यांनी दिलेले आहे. आता बघा, एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाने एक परिपत्रक जाहीर केलं आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की पी एच डी पेट दोन हजार चोवीस पंचवीसची ही जी काही परीक्षा आहे किंवा याचं आयोजन जे आहे ते लवकरच केलं जाणार आहे. त्याची ऑफिशियल नोटीस जे आहे किंवा टाईमटेबल जे आहे त्याचं फायनल टाईमटेबल हे सर्व तुम्हाला दिलं जाणार आहे आणि पंधरा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान तुमच्या पेट परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाची P H D entrance test कधी येणार आहे, तर ही फायनली विद्यापीठाने तुम्हाला गुड न्यूज दिलेली आहे. त्या पद्धतीने तुम्हाला आता लवकरच या परीक्षेची तयारी करायची आहे आणि तुम्हाला या परीक्षेला सामोरं जायचं आहे. मित्रांनो, विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन असं होतं की नेटने You ji C नेटने एक परिपत्रक जाहीर केलं होतं आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं होतं की इथून पुढेच आता ॲडमिशन जे आहे पी एच डीचे हे नेट थ्रू होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की हा निर्णय जरी यू जी सी नेटने घेतलेला असला तरी बऱ्याच विद्यापीठाने सांगितलं की U G C N T A NET जवळपास अठ्ठ्याऐंशी विषयामध्ये नेट परीक्षेचं आयोजन करते, परंतु महाराष्ट्रातले बऱ्याच विद्यापीठामध्ये खूप असे विषय आहेत की जे यू जी सी किंवा एन टी ए नेट घेत नाही, मग त्या विद्यार्थ्यांसाठी आम्हाला पेट परीक्षेचं आयोजन देखील करता आलं पाहिजे किंवा करू दिलं पाहिजे, अशी परमिशन you जी सीला या विद्यापीठाने रिक्वेस्ट केली आणि त्या पद्धतीने नागपूर विद्यापीठाची आता पेट परीक्षा होणार आहे. पुणे विद्यापीठाची ऑलरेडी झालेली आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद विद्यापीठाची पेट परीक्षा झालेली आहे, मुंबई विद्यापीठाची पेट परीक्षा झालेली आहे, नांदेड विद्यापीठाची पेट परीक्षा आता होणार आहे. तर मित्रांनो, ह्या विद्यापीठांनी मागणी केल्यामुळे ही सगळी विद्यापीठं काय करताय, पेट परीक्षेचं आयोजन करत आहे किंवा केलेलं आहे. त्याच्यामुळं चिंता करण्याची आवश्यकता नाही, भविष्यामध्ये देखील या पेट परीक्षा होत राहतील आणि एन टी ए किंवा यू जी सी नेटच्या थ्रूसुद्धा ॲडमिशन होणार आहे. तर मित्रांनो, दोन्ही साईडने आपल्याला पी एच डीसाठी ॲडमिशन मिळू शकतात असा एक अंदाज मी तुम्हाला दर वर्तवू शकतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला या परीक्षेची तयारी करायची आहे आणि अभ्यासाला लागायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.